आपल्यासोबत या ठिकाणी माळशिरस विधानसभेमध्ये जे उमेदवार उभे होते, सन्माननीय, काय नाव आहे तुमचं?
रमेश नामदास.
रमेश नामदार हे 3 नंबरची मतदान, हां, 3 नंबरचे मतदान संख्या त्यांना या ठिकाणी पडलेली होती. ते सुद्धा या मतदान प्रक्रियेमध्ये सहभागी होण्यासाठी आलेले आहेत. काय सांगाल या मतदान प्रक्रियेसंदर्भामध्ये?
सर्वप्रथम माळशिरस तालुक्यातल्या या मारकडवाडी गावाने जो बॅलेट पेपरवरती मतदान चाचणी घेण्याचा जो ऐतिहासिक आणि क्रांतिकारी निर्णय घेतला आहे, त्याचं मी खूप मनापासून स्वागत करतो आणि एक सक्रिय जाहीर पाठिंबा व्यक्त करतो. ज्यावेळेस महाराष्ट्र विधानसभेचा निकाल लागला तेव्हापासून तो निकाल हा सर्वांसाठी अतिशय अनपेक्षित आणि धक्कादायक असा होता आणि तेव्हाच लोकांच्या मनामध्ये एक EVMविषयी एक संशयाचं वादळ निर्माण झालं होतं. ही मारकडवाडी गावाचं एक म्हणतात ना, एक अतिशय क्रांतिकारी पाऊल ह्यासाठी आहे की त्यांनी एक ठरवलं की बाबा हे आपण EVMविषयी जे प्रश्नचिन्ह आहे कुठंतरी दूर केलं पाहिजे, आपण प्रत्यक्ष बॅलेट पेपरवरती चाचणी घेतली पाहिजे, असं आहे. माझं खूप मनापासून त्यांना जाहीर पाठिंबा आहे.
या ठिकाणी पोलीस प्रशासनानं किंवा प्रशासनानं आव्हान केलेलं आहे की सदर्व ही मतदान प्रक्रिया घेता येणार नाही आणि ही चुकीची आहे. या संदर्भामध्ये तुमचं काय मत आहे?
नाही, असं मला वाटत नाही की मारकडवाडी गाव हे अजिबात असं संविधानाला किंवा निवडणूक आयोगाला आव्हान करत नाही. त्यांच्या मनातला जो संशय आहे ते फक्त दूर करत आहे आणि ही जी प्रक्रिया आहे ती सर्व गावकरी लोकांच्या सर्व सहमतीनं होते. ह्याच्यामध्ये कुठंही असा कुठलाही मतभेद नाही. आता सगळे गावकरी समोर बसलेले आहेत, त्याच्यामुळं मला असं वाटत नाही. आणि हा एक घटनेचा एक अधिकार आहे लोकांना त्यांचं म्हणजे भावना व्यक्त करण्याचं. याच्यामध्ये निवडणूक आयोगाला आव्हान देण्याचा अजिबात हेतू नाही असं मला वाटतं.
आपण पाहिलं की या ठिकाणी निवडणूक आयोग असेल किंवा संविधानाची पायमल्ली असेल करण्याचा गावकऱ्यांचा हेतू नाही. ते गावातल्या लोकांची जी शंका आहे ती शंका दूर करण्यासाठी या ठिकाणी हे मतदान प्रक्रिया पार पडली जाते असं उमेदवाराचं म्हणणं आहे.